बघा, नाशिकचे 4 दिवसाचे तापमान 48°c आहे. जर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचे तापमान सरासरी 34°c असेल आणि पहिल्या व चौथ्या दिवसाच्या तापमानाचे गुणोत्तर 9:11 असेल तर पहिल्या व चौथ्या दिवसाचे अनुक्रमे तापमान किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं 4 दिवसाचं तापमान 48°c आहे, म्हणजे 4 गुणिला 48°c हा गुणाकार करा. 4 8 32, 3 4 चौक 16 आणि 3, 192°c हे 4 दिवसाचं एकूण तापमान. ओके, आता पैकी दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचं तापमान सरासरी 34°c, म्हणजे या दोन, दुसरा आणि तिसरा दिवस म्हणजे एकूण 2 दिवस, या 2 दिवसाचं तापमान, त्या तापमानाची सरासरी 34°c. हा गुणाकार लेकरांनो चौथी दोन्ही 68°c. करायचं काय, ही वजाबाकी, अर्थात दोनातून 8 जात नाहीत, 12तून 8 गेले 4, देऊन टाका इथं 7, 19मधून 7 गेले 12, 124°c हे जे तापमान उरलं, हे उरलेलं तापमान, हे उरलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये, हे जे तापमान आहे हे दुसरा आणि तिसरा दिवस, दुसरा आणि तिसरा दिवस, दुसरा आणि तिसरा दिवस, या 2 दिवसाचं हे तापमान सरासरी 34°C नुसार 68°c. आता उरलेलं हे जे 124°C तापमान आहे, हे तापमान आहे लेकरांनो पहिल्या आणि चौथ्या दिवसाचं, पहिला आणि चौथा या दिवसाच्या तापमानाचं गुणोत्तर 9:11 आहे, म्हणून हे गुणोत्तर 9:11. प्रत्यक्षात पहिल्या दिवसाचं तापमान किती, चौथ्या दिवसाचं तापमान किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. हे त्यांचे तापमानाचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात समोर दोन्ही दिवसांचं हे तापमान किती हो, 124°c.
लेकरांनो, ही बेरीज 11 9 20 एक्स समोर 124, एक्सला एकटं करा, 124 कड जाताना 20 भागीला आणि हा भाग 6.2 न जातो. वाटल्यास देऊन पहा. हे ताबडतोब तुम्ही करता कसं? दिवसभरामध्ये अनेक लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्या कारणानं ह्या ताबडतोब सगळ्या पटापट ॲक्शन. ओके, यक्सची किंमत 6.2 या गुणोत्तरात 9 गुणिला 6.2, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. 9 दोन्ही 18, हातचा आला 1, 9 सख 54, 54 आणि 1 55. आता एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. हे झालं पहिल्या दिवसाचं तापमान. 11 एक्समध्ये मिळाल्या एक्सची किंमत 6.2, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार, 11 दोन्ही 22, हातचे आले 2, 11 सक 66 आणि 2 68. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. चौथ्या दिवसाचं तापमान 68.2 सेल्सिअस. प्रश्नामध्ये पहिल्या व चौथ्या दिवसाचं अनुक्रमे तापमान किती? त्याचं उत्तर 55.8 अंश सेल्सिअस, 68.2 अंश सेल्सिअस. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.